नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची वाटी करायला शिकणार आहे. ही अशी वाटी आपल्याला बनवायची आहे. चला तर मग आपण ह्या वाटीसाठी किंवा बाऊलसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, नायलॉन धागा, कात्री, पांढरे मोती, रंगीत मोती आणि आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे सुई. ही पहा, ही आपली सुई इथे घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. पहा, हा एवढा असा धागा ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. सगळे मोती बरं का मित्रमैत्रिणींनो 6 नंबरचे आहेत सगळे. अगदी तुम्ही 5 नंबरच्या मोत्यांपासून जरी ही वाटी बनवली तरी खूप छान दिसेल. चला मग आपण वाटी बनवायला सुरुवात करूया. आता आपण सुईमध्ये 6 पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पहा, मी हे 6 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ह्याचा सर्कल बनवायचा आहे. सर्कल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. काय करायचं, ही गाठ पाडलेली आहे धाग्याला. गाठ पाडल्यानंतर हा जो एक मोती असतो सुरुवातीचा ओवलेला, त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. ही सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे. असा गोल आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित तयार होईल. लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, ही वाटी एकदम सोपी आहे बनवायला. फक्त 4 राऊंड आपल्याला ह्याचे करायचे आहे. हा एक आपला मधला मेन बेस झालेला आहे. आता आपण काय करणार आहे पहा. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आपल्याला इथे 6 मोत्यांचा गोल तयार करायचा. तर आपण आता धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेणार आहे.
हे 5 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता हा जो मोती आहे मधला, हा मधला मोती, हा धागा दिसतोय तुम्हाला नाही का, त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढणार आहे. आता आपण इथे 5 मोती ओवून घेतलेले. आता आपल्याला 4 मोती ओवायचे आणि 6 मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. ते ह्या गोलातला एक मोती आणि जो मेन मधला गोल आपण केलेला असतो त्याच्यातला एक मोती, असे 6 मोती अशा 6 मोत्यांचा गोल तयार. हा गोल केलेला आहे ह्याच्यातला हा मोती आणि हा गोल केलेला ह्याच्यातला हा मोती, असे हे 2 मोती आहे. 4 मोती आपण धाग्यात ओवले. ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, पहा दिसली का तुम्हाला? आणि सुई अशी वरती काढायची, अर्धा धागा ओढून घ्यायचा आहे. परत आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्या पुढचा एक मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत आपल्याला ह्या गोलातला हा मोती, जो गोल तयार करतो आपण त्याच्यातला एक मोती आणि मेन जो बेस केलेला आहे आपण सुरुवातीचा गोल त्याच्यातला एक मोती, असे हे 2 मोती इथे असतात. तर आता आपण परत 4 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 4 मोती ओवून घेतले आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. ज्या मोत्यातून सुई काढली तो मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती, अशी आपण सुई आता परत बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपल्याला 4 मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. पहा, ह्या गोलातला हा मोती अशी सुई बाहेर काढली, ज्याच्यातून धागा निघाला तो एक मोती, अशी सुई बाहेर काढायची आहे. आणि आता आपण ह्या एका पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. आता पहा, ह्या गोलातला हा मोती, ह्या गोलातला हा मोती, हे 2 मोती इथे आपले आहे. आता आपण 4 मोती ओवून घेणार आहे. हे 4 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ह्या गोलातला जो गोल तयार करतो त्याच्यातला मधला एक मोती, तो मोती आणि ह्या गोलातला एक मोती, असे हे 2 मोती, अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतलेली आहे. 6 मोत्यांचा गोल आपला इथे तयार झाला. पहा, 1 2 3 4 5, हे 5 गोल तयार झाले. 6 गोल आपल्याला बनवायचे आहेत. आता पहा मित्रमैत्रिणींनो, आता 1 2 3 हे लास्ट 3 मोती आहे. आता आपल्याला लास्ट शेवटचा गोल करायचा आहे. तर आपण आता ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही सुई अशी आपण बाहेर काढून घेतलेली आहे.
ही सुई आपण बाहेर काढली ह्या 2 मोत्यातून आणि आता आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे. आता 3 मोती आपल्याला ओवायचे. पहा, हे 3 मोती आपण ओवून घेतले आणि ह्या गोलातला हा मधला मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हा आपला शेवटचा गोल इथे तयार झाला. आता लक्ष द्या हा, आता आपली दुसरी पायरी तयार होणार आहे. दुसरी स्टेप आपण आता इथे तयार करणार आहे. ती कशी करायची पहा. ह्या 2 मोत्यातून सुई आपण बाहेर काढली, ह्या 2 मोत्यातून हा एक मोती, त्याच्या पुढचा हा मोती, पहा मी मोती दाखवते तुम्हाला, त्याच्या पुढचा हा एक मोती आणि हा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढलेली आहे. आता पहा मित्रमैत्रिणींनो, आता आपल्याला एक गोल 6 मोत्यांचा, एक गोल 5 मोत्यांचा बनवायचा आहे. आता इथे हे 2 गोल आपले, हे 2 मोती इथे आपले आहे. आता इथे आपण 4 मोती ओवून घेणार आहे. इथे आपला 6 मोत्यांचा गोल तयार होईल. हे पहा, धाग्यामध्ये 4 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू आणि ज्याच्यातून धागा काढला सुई बाहेर काढली तो एक मोती, अशा आपला हा 6 मोत्यांचा गोल इथे झालेला आहे. आता आपली सुई ह्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून बाहेर निघेल. पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर निघाली. आता इथे हे 2 मोती आहे. आता आपल्याला इथे 5 मोत्यांचा गोल तयार करायचा. आता आपण 3 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. लक्ष द्या हां, ही वाटी बनवायला एकदम सोपी आहे. अशा 2-3 डिझाईनच्या वाट्या आहे. मी तुम्हाला सगळ्या वाट्या शिकवणार आहे. आणि बरं का मित्रमैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता पहा, आता हे 2 मोती आहे, आपल्याला 5चा गोल तयार करायचा. 3 मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे. हे पहा, हा आपला 5 मोत्यांचा गोल इथे झालेला आहे. आता परत आपली सुई ह्या पुढच्या 2 मोत्यांमध्ये निघेल. ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे आणि आता इथे 6 मोत्यांचा गोल तयार करायचा. 1 2 3, हे 3 मोती आपले इथे आहे. आता आपण 3 मोती ओवून घेणार आहे.
हे पहा, 3 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. पहा, आता तुमच्या हे गोल लक्षात आले असतील. आता इथे आपले हे 2 मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली, ह्या 2 मोत्यातून. हे पहा, हा 6 मोत्यांचा गोल तयार झाला. 1 6 1 5 1 6. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, तर आता इथे आपल्याला 5चा गोल करायचा. इथे 3 मोती आपण ओवून घ्यायचे. इथे 5चा गोल, इथे 6चा गोल, इथे 5चा गोल, इथे 6चा गोल करता करता आपला हा राऊंड पण होणार आहे. आता तुम्ही इथपर्यंत असे करत या, मी तुम्हाला पुढचं दाखवते कसा करायचं ते. हे पहा, हा एवढा आपला गोल इथे झालेला आहे. हा गोल झालेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती ओवून घ्यायचे आहे. 6 मोत्यांचा गोल आपल्याला बनवायचा आहे. हे पहा, मी हे 3 मोती ओवून घेतलेले आहे आणि ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला 5चा गोल बनवायचा आहे. आपण आता ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता तुम्ही म्हणाल इथे 5चा गोल करायचा, इथे 3 मोती आलेले, इथे तर 6 मोत्यांचा गोल व्हायला पाहिजे, असं नाही होणार. इथे 5चा केला, इथे 6चा केला, इकडे 6चा आहे. आता 1 2 3. आता आपण धाग्यामध्ये 2 मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे 2 मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि आपली सुई ह्या मोत्यातून अशी बाहेर आलेली आहे. पहा, अशी सुई आली, हा 5 मोत्यांचा गोल झाला. आता आपण परत 1 2 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता पहा, आता आपल्याला शेवटची स्टेप बनवायची आहे. आता हा वरचा राऊंड आहे, हा सगळा 6 मोत्यांचा करायचा आहे. तर आता आपण हा पांढरा केलेला आहे ह्याच्यामध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये रंगीत मोती टाकून वरची डिझाईन तयार करणार आहे. आता हा 1 2 3, आता आपला चौथा शेवटचा राऊंड इथे येणार आहे. तर आता हे 2 मोती आहे. आता आपल्याला 2 मोती इथे आपण घेतलेले आहे. आता काय करायचं पहा, 6 मोत्यांचा गोल करायचा. तर हा एक पांढरा, सगळे 6 मोत्यांचे गोल आपल्याला करायचे आहे. तर मी इथे 2 रंगीत घेते. हे पहा, हे 2 रंगीत मोती मी घेतलेले आहे. एक पांढरा घेऊ. हे 4 मोती आपले इथे झालेले आहेत. आणि आता आपण ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. हा एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती धागा निघालेला. सुई अशी काढायची आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे 1 2 3 ह्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आणि इथे आता आपल्याला एक रंगीत एक पांढरा, दोन रंगीत आणि एक पांढरा असे तीन मोती आपण ओवून घेणार आहे. पहा, असे मोती ओवून घेतल्यानंतर आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे. पहा, किंवा आपण नुसते रंगीत मोती जरी घेतले तरी आपला इथे ही डिझाईन चांगली तयार होते. आता आपण ह्या एका खालच्या मोत्यातून सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या मोत्यातून पण सुई बाहेर काढणार आहे आपण. पहा, 1, 2 आणि 3, ह्या तीन मोत्यातून सुई काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला इथे दोन रंगीत एक पांढरा असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. दोन रंगीत एक पांढरा असे तीन मोती आपण ओवून घेतले. आता आपली सुई ह्या मोत्यातून, रंगीत मोत्यातून, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून अशी बाहेर निघाली. पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता हे पुढचे दोन मोती ह्याच्यातून सुद्धा आपली सुई बाहेर निघालेली आहे. परत आपण दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती असे तीन तीन मोती ओवून आता आपल्याला हा सहा सहा मोत्यांचे गोल इथे बनवायचे आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे. आता आपण ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढणार आहे आणि परत दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू आणि त्याच्या पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. परत दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती, हे तीन मोती आणि इथले हे तीन मोती. परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ह्या एका रंगीत मोत्यातनं काढली, हे दोन पांढरे मोती ज्याच्यातून धागा निघाला तो मोती, आणि आता परत आपण ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता परत आपण दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती असे तीन तीन मोती ओवून आपण ही वाटीची डिझाईन पूर्ण करणार आहे. हे पहा, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुद्धा सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. परत आपल्याला दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती, असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत हा एक रंगीत मोती, त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती, अशी आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, आता परत ह्या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. आता आपली ही बाऊलची डिझाईन तयार होत आलेली आहे. पहा, परत दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती. हे पहा, हे असे ओवून घेतलेले आहे. दोन रंगीत मोती आणि एक पांढरा मोती. सॉरी, माझ्याकडनं आधी एक पांढरा ओवला, नंतर दोन रंगीत ओवले गेले. हे दोन रंगीत मोती आणि हा एक पांढरा मोती असे आपण ओवून घेणार आहे. आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत ह्या दोन मोत्यातून आपली सुई बाहेर येईल. परत दोन रंगीत मोती, एक पांढरा मोती, अशी सुई घालून सुईमध्ये मोती घालून घेतलेले आहे. आणि परत ह्या एका हिरव्या मोत्यात, ह्या रंगीत मोत्यातून तुम्ही कुठलेही कलरचे मोती इथे वापरू शकतात. हे पहा, आता परत आपण इथे ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि इथे परत आपण दोन रंगीत मोती, तुम्ही कुठलेही कलर वापरून निरनिराळे दोन दोन कलरचे मोती टाकून सुद्धा ही डिझाईन वरची करू शकता. हे पहा, हे तीन मोती ओले. परत आपण ह्या एका रंगीत मोत्यातनं त्याच्या पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आता लक्ष द्या मित्रमैत्रिणींनो, आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे दोन मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे 1 2 3 4 हे 4 मोती आहे. आता आपण इथे दोन रंगीत मोती ओवून घेणार आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झालेली आहे. पहा बाऊलची.
आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, आपली छोटीशी वाटी इथे तयार झालेली आहे. अशा वाट्या आपण करून संक्रांतीच्या हळदी कुंकवात वाणामध्ये देऊ शकतो. आता आपण इथे गाठ पाडून घेणार आहे. गाठ कशी पाडायची ते मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. हे पहा, ही अशी इथे आपली मोत्याची वाटी तयार झालेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशी आपली मोत्याची वाटी इथे तयार झालेली आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रमैत्रिणींनो धन्यवाद.